जयकुमार गोरे म्हणजे सातारच्या मतदारसंघातला आमदार, म्हणजे संघर्ष योद्धा. जो माणूस जिल्हा परिषद सदस्य झाला, जो माणूस अपक्ष आमदार झाला आणि एकदा नव्हे, दोन वेळा नव्हे, तीन वेळा, असे जयकुमार गोरे. जयकुमार गोरे हे माण तालुक्यातील एकंदरीत पैलवान, सामाजिक कार्यकर्ते, congress चे निष्ठावान समजले जाणारे आणि राष्ट्रवादींचे विरोधक समजले जाणारे. मात्र जयकुमार गोरे यांनी अलीकडं भाजपमध्ये प्रवेश केला. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना कमी वयात निवडून आलेले आमदार म्हणून त्यांची ओळख आहे. अनेकदा त्यांच्या वेगळ्या पद्धतीने टीका झाल्या, मात्र त्यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवली, ते जिल्हा परिषद सदस्य झाले. 2009मध्ये थेट विधानसभा निवडणूक लढून ते आमदार झाले. राष्ट्रवादीचे प्रभाकर देशमुख यांचे पारंपरिक विरोधक म्हणून त्यांना पाहिलं जातं. जयकुमार गोरे हे सातारा जिल्ह्यातील माण येथील आमदार आहेत. 2009, 2014 आणि 2019 सलग तीन वेळा ते विधानसभा जिंकलेले आहेत. गोरे हे 2009मध्ये अपक्ष निवडून आले. त्यानंतर त्यांनी 2014मध्ये congress पक्षामधून निवडणूक लढवली आणि ते जिंकले, विजयी झाले. 2019मध्ये त्यांनी भाजप पक्षात प्रवेश करत निवडणूक लढवली आणि ते निवडून आले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजप प्रवेश केलेला होता. man vidhansabha मतदारसंघ हा माढा लोकसभा मतदारसंघात येतो, त्यामुळे जयकुमार गोरे यांनी महत्त्वाची भूमिका माढा या मतदारसंघात नेहमीच बजावलेली आहे. congress राष्ट्रवादीची आघाडी असताना माणमध्ये जयकुमार गोरे आणि राष्ट्रवादीच्या नेत्यामध्ये वैर असल्याचं पाहायला मिळतं. मात्र हे राजकीय वैर जयकुमार गोरेंनी विकास कामाच्या माध्यमातून मोडून काढलेलं आहे. कारण माण या तालुक्यासाठी जो निधी हवा होता, पाण्याची योजना असतील, रस्ते असतील, ओढे, बंधारे, नाले, अनेक गोष्टीसाठी जयकुमार गोरेंनी निधी ओढून आणला आणि विकासाचा जनक म्हणून जयकुमार गोरेंच्याकडे पाहिलं जातं. आज होऊ घातलेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये जयकुमार गोरेंना माणची जनता ही भरघोस मतानं निवडून देईल अशी माणच्या मतदारसंघामध्ये चर्चा आहे. आणि जयकुमार गोरे हे पक्षाचे उमेदवार म्हणून न पाहता एक आदर्श विकासाचे जनक म्हणूनच त्यांना लोक निवडून देतील अशी लोकांची चर्चा आहे.